मुसळधार पाऊस जो आहे त्याला सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. तुम्ही पाणी बघू शकता, फक्त पंधरा ते वीस मिनिटात पाऊस झाला आणि जोरदार तलाव साचायला सुरुवात या ठिकाणी सर्व भागामध्ये झालेली आहे. आपण ज्या ठिकाणी थांबलेलो आहे त्या ठिकाणी अक्षरशः थेंब तुम्ही बघू शकता, खूप जोरदार मुसळधार असा पाऊस सुरुवात झालेली आहे. आपण साईडला थांबलेलो आहोत. जोरदार मुसळधार हा पाऊस जो आहे नाशिक जिल्ह्यातील सिन्नरमध्ये चालू आहे. तर तुमच्या भागात सुद्धा आज कसा पाऊस आहे, कारण परतीचा पाऊस सांगण्यात येतोय अजून दोन दिवस, तर कसा पाऊस आहे? हा सिन्नरला चालू आहे, जिल्हा नाशिक सिन्नर या भागामध्ये जोरदार मुसळधार पाऊस आहे. अक्षय बोरकर हो सिन्नरमध्येच आहे. तुम्ही या ठिकाणी पाऊस बघू शकता किती मोठ्या प्रमाणात पडतोय. पुण्या पुण्यामध्ये पाऊस कसा आहे? अक्षय भाऊ तुम्ही मेसेज केलाय, परंतु पुण्यामध्ये कसा, कारण काल आणि परवा सोलापूर सांगली भागामध्ये खूप जोरदार मुसळधार पाऊस दोन दिवस झाला. पुणा भागामध्ये नेमकी कसा पाऊस आहे? स्ट्रॉंग फार्मर महाराष्ट्र छान पडतोय, अजून पडू द्या जोर. ओके, जोरदार मुसळधार आहे, परंतु परत एकदा जोरदार पाऊस पडताना एक भीती वाटते की पंजाब आणि हरियाणातली जी परिस्थिती झाली आहे तशी परिस्थिती यायला नकोय, कारण नाशिक भागामध्ये जोरदार मुसळधार होतो. त्यानंतर परभणी नांदेड भागात देखील खूप पाऊस मागच्या महिन्यात पाहायला मिळाला, तर तसा पाऊस हा आपल्याकडं इतका जोरदार नको व्हायला. पाऊस needed for Maharashtra. Okay, महाराष्ट्रामध्ये अजून तर पावसाची आवश्यकता नक्की आहे, कारण काही काही भागामध्ये पाऊस नाहीये, परंतु हा जो पाऊस आहे हा जवळजवळ एक अर्धा तास तीस मिनिटं होत आहे. खूप जोरदार मुसळधार पावसाची सुरुवात ही झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी तो पाऊस बघू शकता किती जोरदार पडलाय. आपण अक्षरशः गाडी साईडला लावून आता उभे आहोत. खूप जोरदार मुसळधार असा पाऊस पडतोय.
खूप जोरदार पाऊस चालू आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, live जो आहे तो पाऊस आहे. खूप जोरदार आणि मुसळधार पाऊस येतोय. तर नेमकी तुमच्या भागात सुद्धा नेमकी पावसाची काय परिस्थिती आहे, कमेंट नक्की करा. काही क्षणातच जिकडे तिकडे पाणीच पाणी केलंय पावसाने. अशा पावसाची आवश्यकता तर आहेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर मित्रांनो, या पावसासाठी एक लाईक तर पाहिजे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी खूप चांगला आणि जोरदार असा पाऊस जो आहे तो बरसतोय, पडतोय. धन्यवाद मित्रांनो. जे मित्र नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा जास्तीत जास्त आणि सर्व मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. हा पाऊस होता नाशिक जिल्ह्यामध्ये, सिन्नर भागामध्ये. तर धन्यवाद.